राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या निर्देशकांवर आधारित जिल्हा शल्यचिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी संवर्गातील ऑक्टोबर महिन्यातील रँकिंग राज्यस्तरावर तयार करण्यात आली. त्याची घोषणा काल करण्यात आली. या रँकिंगमध्ये बुलढाणा जिल्हा पिछाडीवर आहे. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या अंतर्गत मातृस्वास्थ्य, मुलांचे आरोग्य, कुटुंब नियोजन, लसीकरण, साथी रोग प्रतिबंधात्मक उपाययोजना, किशोरवयीन आरोग्य, आशा कार्यक्रम, प्रशासन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुपोषण अशा सेवा निर्देशकांच्या अनुषंगानं आरोग्य विभागाच्या पथकामार्फत जिल्हा शल्यचिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या अधीन असलेल्या संस्थांमध्ये प्रत्यक्ष पडताळणी व पाहणी केली होती. यात बुलढाणा जिल्हा अतिशय शेवटच्या स्थानी आढळून आलाय. ऑक्टोबर 2024ची रँकिंग जाहीर झाली असून यात वाशिम जिल्हा सर्वप्रथम तर नाशिक जिल्हा द्वितीय तर ठाणे जिल्हा तृतीय स्थानावर आहे. रँकिंग हे आरोग्य विभागामार्फत जे तांत्रिक कामकाज चालतं त्याच्या माध्यमातून होते. मागील एक वर्षापासून आपण पहिल्या 10मध्ये होतो, मात्र काही दिवसांपासून ऑनलाईन रिपोर्टिंगमध्ये तांत्रिक अडचणी येत होत्या. तसेच थोडा दुर्लक्ष झाल्यामुळे मार्क कमी झाल्यात. यापुढे नक्कीच त्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा पहिल्या 10मध्ये कसा येईल यासाठी प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी दिलाय.
नमस्कार, मी डॉक्टर गीते, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा. रँकिंग ही जी होते ही आरोग्य विभागाअंतर्गत जे तांत्रिक कामकाज चालतं, तांत्रिक कामकाजाच्या रिपोर्टिंग, ऑनलाईन रिपोर्टिंग आणि झालेल्या कामकाजाचा ओव्हरऑल ॲनालिसिस करून 34 जिल्ह्यांची रँकिंग काढली जाते. मागील एका वर्षापासून आपण पहिल्या 10मध्ये होतो, पण काही दिवसापासून ऑनलाईन रिपोर्टिंगमध्ये थोडं आमच्या तांत्रिक अडचणी आणि थोडं दुर्लक्ष झाल्याने रँकिंग घसरलेली आहे. आम्ही जो अभ्यास केला त्याच्यामध्ये अर्बन SWC आणि SWC पोर्टलवर डेटा एंट्री कमी केल्यामुळं आपले 10 मार्क रिड्यूस झालेत. TB प्रोग्राममध्ये 10-15 मार्क रिड्यूस झालेले आहेत. तर डेफिनेटली आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा पहिल्या 10मध्ये कसा राहील याचा नक्कीच प्रयत्न करू.